जय शिवराय. आज आपण निघालोय कुणाल शिंदे आणि मी कासला. तर गेल्या सीझनचे चार पाच वर्षापूर्वीचे, दहा वर्षापूर्वीचे फोटो सोशल मीडियामध्ये शेअर होत आहेत, पण आता नक्की आपण बघूया कासला ह्या वर्षी किती बहार आलाय, किती फुलं आलेत. तर चला, आज आपण निघालोय कासला. आपल्या बरोबर आहे कुणाल शिंदे.
तर आपण फायनली आज कासला निघालेलो आहोत. कास पठारावरती जी फुलं आहेत ती पाहण्यासाठी. साताऱ्यापासून हे ठिकाण अगदी पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. रस्ता अतिशय छान आहे. यवतेश्वर मार्गे आपल्याला जावं लागतं कासला. आणि यावर्षी कासचं एक वेगळं नियोजन केलेलं आहे. पार्किंगसाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे आणि तिथून बसेस अवेलेबल आहेत. चला तर आता आपण फुलं पाहूयात कासची. नेहमीप्रमाणे जी सोनकीची फुलं आहेत ती बऱ्याच प्रमाणात आलेली आहेत. छोटी सोनकी, मोठी सोनकी अशा प्रकारची. खरं म्हणायला गेलं तर कासला एकूण पस्तीस ते चाळीस प्रकारची फुलं येतात, परंतु यावर्षी इतकी फुलं आलेली नाहीत. सोशल मीडियामध्ये जुने फोटो बऱ्यापैकी व्हायरल होत आहेत. तर आता आपण पाहूयात कोणती कोणती फुलं आलेली आहेत. ही ब्ल्यू कलरची जी फुलं आहेत ही गडकिल्ल्यांवरती पण असतात आणि याच्यामध्ये दोन प्रकार येतात, कारवी आणि सोनकी. सोनकीची खरी पिवळी फुलं असतात, परंतु जी नवीन आहेत त्या लोकांना सोनकी आणि कारवीतील बऱ्यापैकी फरक समजत नाही. तर सोनकी ही पिवळ्या रंगाची फुलं असतात आणि निळी ही फुलं खरं दुसरी जी निळ्या प्रकारची फुलं आहेत, छोटी दिसतात आपल्याला, डार्क निळी डार्क निळी ती फुलं आहेत युट्रिक्युलेरिया. म्हणजे <coughs> याच्या एक ब याच्यावर एक कथा देखील आहे, दंतकथा. सीतेच्या आसवांपासून ही फुलं उगवलेली आहेत असं एक कथा देखील आपल्याला वाचनात मिळते. आता ही दुसरी पांढरी फुलं आहेत, म्हणजे जसं कांद्याचं बीज असतं अगदी त्याप्रमाणे आपल्याला छोटी पांढरी फुलं दिसतात.
अशा प्रकारची अनेक फुलं कासला आपल्याला पाहायला मिळतात. परंतु यावर्षी जी फुलं आलेली आहेत ती तीन ते चार प्रकारचीच फुलं आपल्याला पाहायला मिळतात. जी कारवीची फुलं आहेत, गुलाबी किंवा इतर फुलं आहेत पिवळी आणि पांढरी, तर तेवढीच फुलं आपल्याला यावर्षी पाहायला मिळालीत. बाकी पूर्ण पठार आत्ता मोकळं झालेलं आहे आणि पर्यटकांची फुलं पाहण्यासाठी गर्दी भरपूर होत आहे. जे आता आपण पाहतोय ते पूर्ण आता पठार फुलगळती झालेली आहे आणि पूर्ण पठार मोकळं झालेलं आहे. येणाऱ्या पर्यटकांकडून फोटोसाठी जी फुलं तोडली जातात किंवा इतर ज्या गोष्टी, फुलांचा भा फुलांचा भार हा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. तर आता कासला आल्यानंतर तुम्ही जर जेवणासाठी थांबणार असाल तर बरेच रिसॉर्ट आहेत, त्यापैकी आम्ही आमच्यातर्फे एक तुम्हाला हे करतो, सजेस्ट करतो, म्हणजे हे हेरिटेजवाडी. इथे जेवणासाठी क्वालिटी उत्तम आहे आणि दुसरी गोष्ट
जे फोटो सेशन आपण इतक्या दूर येतो तर बऱ्यापैकी त्यांनी गार्डन एरिया, स्विमिंग पूल किंवा वेगवेगळे कॉटेज असतील, लहान मुलांसाठी वेगवेगळे गेमिंग्स असेल आणि साताऱ्यातील इतिहास जास्त. जर प तुम्ही जर कधी कासला आलात तर हेरिटेजवाडी या छोट्याशा पण खूप असं छान इथं पाहायला गोष्टी आहेत आणि लहान मुलांना पण देखील इथे पाहण्यासारख्या गोष्टी आहेत. ऐतिहासिक अशी दालनं बांधलेली आहेत आणि गार्डन एरिया पण छान आहे अशा प्रकार. तर मित्रांनो, यावर्षी इतका बहार नाही आहे. आपण पुढच्या वर्षी नक्की आपण पूर्ण शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करू आणि अशाच साताऱ्यातील ऐतिहासिक स्थळांची आणि गडकिल्ल्यांची माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.